तिसरं विश्वयुद्ध हे पाण्यासाठीच होणार असं भाकीत आपणही बऱ्याचदा ऐकलं असेल, पण खरंच तसं होणार आहे का? खरंच इतकी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे का? भविष्यात जगावर खरंच एवढं मोठं संकट ओढावणार आहे का? अशा काही प्रश्नांची उत्तरं ही होकारार्थीच आहेत, कारण सध्या बऱ्याच देशात पाण्याची समस्या भेडसावताना दिसते. गेल्या महिन्यापासून बँगलोरसारख्या बड्या मेट्रो सिटीमध्ये पाण्याची समस्या चांगलीच वाढली आहे. बँगलोरसारख्या राज्यात पिण्याच्या पाण्यापासून वापरायच्या पाण्याचीही टंचाई जाणवू लागली. पुरेसा पाऊस न झाल्याने कावेरी नदीच्या पात्रातही घट झाली आणि यामुळेच पिण्याचं पाणी आणि शेतीमध्ये सिंचनासाठी वापरलं जाणारं पाणी यांची कमतरता भासू लागली. बँगलोरमध्ये ही अवस्था आहे तर दुबईमध्ये जोरदार पावसाने थैमान घातलं असून पूरजन्य परिस्थिती तिथे निर्माण झाल्याचं स्पष्ट झालंय. रखरखीत वाळवंटाच्या मधोमध वसलेल्या पर्यटनात अव्वल असलेल्या या देशात सोळा एप्रिल दोन हजार चोवीस पासून जोरदार पाऊस सुरू झाला. पाऊस इतका वाढलाय की एअरपोर्ट, मेट्रो स्टेशन्स, मॉल, रस्ते सगळीकडे पाणी भरलंय. शाळा आणि इतर सरकारी यंत्रणा ठप्प झाल्यात. सोशल मीडियावर याचे बरेच व्हिडिओज आणि फोटोज Viral होत आहेत. दुबईमधील या अवकाळी पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीमागील नेमकं कारण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोळा एप्रिलला तब्बल एकशे साठ मिलीमीटर इतका पाऊस पडला. एवढा पाऊस साधारणपणे दोन वर्षात पडतो. काही वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार हे सगळं Cloud seeding म्हणजेच कृत्रिम पाऊस अर्थात आर्टिफिशियल रेन याच्यामुळे होतोय. दुबई प्रशासनाने सोमवार आणि मंगळवारी विमानातून Cloud seeding केलं. या प्रक्रियेत काहीतरी गडबड झाली असल्याने हा प्रयत्न फसल्याचं सांगितलं जात आहे. Gulf State National Centre of मेट्रोलॉजीने दिलेल्या माहितीनुसार गेल्या दोन दिवसात या विमानांनी सात वेळा उड्डाण केलंय आणि याचाच फटका देशाला बसलाय. कृत्रिम पावसासाठी वैज्ञानिक एका ठराविक उंचीवर जाऊन सिल्वर आयोडाईड, ड्राय आईस आणि मीठ ढगात सोडतात. यालाच Cloud seeding असं म्हटलं जातं. हे Cloud seeding करताना जर ढगांमध्ये पाणी किंवा आर्द्रतेचं प्रमाण कमी झालं तर हा प्रयोग फसू शकतो. Cloud seeding तेव्हाच शक्य आहे जेव्हा आकाशात किमान चाळीस टक्के ढग असतात आणि त्यात मुबलक प्रमाणात पाणी देखील असावं लागतं. युएईच्या हवामान विभागाकडून रेन एन्हान्समेंट प्रोग्राम राबवला जातो. या प्रोग्रामच्या माध्यमातून युएईच्या वातावरणातील केमिकल्स आणि इतर घटकांचा अभ्यास केला जातो आणि यानंतरच कृत्रिम ढग बनवायची प्रक्रिया सुरू होते. दुबईमध्ये कायमच पाण्याची टंचाई भासते. इथे भूजलाचा अधिक वापर केला जातो तरी या देशात पाण्याची समस्या कायम पाहायला मिळते. यावर उपाय म्हणूनच कृत्रिम पावसाची मदत घ्यावी लागते. यावेळी मात्र कृत्रिम पावसाचा हा प्रयत्न पुरताच फसल्याचं दिसतंय. युएईने सर्वप्रथम एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये Cloud seeding केलं होतं. यामुळे प्रचंड पाऊस पडतो, पण त्यामुळे वेगळ्याच समस्या सुद्धा निर्माण होतात. वाळवंटाच्या प्रदेशात एवढा पाऊस पडला तर फ्लॅश फ्लड सारखी नैसर्गिक आपत्तीही उद्भवू शकते. सध्या दुबईमध्ये जो तुफान पाऊस पडतोय त्याने गेल्या पंच्याहत्तर वर्षांचा रेकॉर्ड तोडलाय. एकूणच ही परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. दुबई बरोबरच नजीकच्या देशांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.